महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकजुटीने व नियोजनबद्ध पद्धतीने कामाला लागावे असे आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले. जनवात्सल्य कार्यालयात झालेल्या काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी मार्गदर्शन केले. सोलापूरच्या विकासासाठी ही निवडणूक निर्णायक असून काँग्रेस महाविकास आघाडीच्या बळावर विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
करून घेते. आपण आता पक्षासाठी लढणं आणि गरजेचं आहे. जसं सर म्हणाले तसं त्याप्रमाणे कल आपल्याकडे आहे लोकांचा, पण तो आपल्याला एनकॅश करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आता 10-15 दिवसच राहिलेत, आपण फिरूयात आणि जिथे जिथे आपला बीजेपीला एक्सपोज करू शकतो ते करणं गरजेचं आहे. बीजेपीचा भ्रष्टाचार, बीजेपीची रक्ताची भूक, बीजेपीचा सत्तेचा माज, बीजेपीचा अहंकार, हे सगळं बोलणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत सोलापूरचा ह्या लोकांमुळे विकास कसा थांबलाय ते पण बोलणं गरजेचं आहे. पाणी, कचरा, रस्ते, स्मार्ट सिटी हे महत्वाचे विषय आहेत जे आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांच्या जवळचे विषय आहेत आणि म्हणून यावर बोलणं गरजेचं आहे. 5 तारखेला आपला प्रचाराचा नारळ महाविकास आघाडीचा हेरिटेजला फुटणार आहे, त्यासाठी आपण सगळे असायला पाहिजे.
बूथ कमिट्या सक्षम करण्यासह पाणी, रस्ते, स्वच्छता व नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचण्याचे निर्देश त्यांनी दिले.